Look yeah. चालू असतं ज्या पद्धतीने ते लोक फिरतात त्यांना काय फिरायला एकदम मस्त की फिरून वगैरे झालं अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले झालं पावसाळ्यामध्ये डांबर टाकतात पावसाळ्यामध्ये रस्ता कॉन्क्रीट करतात ते कधी टिकतं का अहो शाळकरी मुलांना लहान लहान मुलांना माहिती हो कामं कशी केली जातात ज्या पद्धतीने आता ह्या ट्राफिक वाढ चालली आहे ह्या तुमच्या दु तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ज्या जो बाबा आर्किटेक्ट आहे तो बाबा आर्किटेक्टला जरा थांबवा जे डिवायडर असतील ना वेडेवाकड्यासारखे ते डिवायडर काढून टाका पहिले अहो त्या मुलांना दोन शाळा सुटल्यानंतर त्या मुलांना दोन दोन तास आपल्या घरी जावे लागतात जे नोकर चाकरी करतात त्यांचा पगार कापला जातो तो पगार सरकारांना भरून देणार आहे का ज्या पद्धतीने अँब्युलन्स मध्ये एखादी पेशंट ऍडमिट करायला न्यावा लागतो घरातनं निघाल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास त्याला हॉस्पिटलला पोचावं लागतं अरे कसं चालेल हे आज अं विमानातनं निघालेल्या माणसाला तिकडे गे वसंत विहारला जाऊन युटन वगैरे मारावे लागतात काय करून टबलेट आणायचं आहे ताफा असतो देखील ताफा ताफा हा आता ती स्टाईलच आहे त्यांची स्टाईल झालेली आहे एका प्रकारची आणि हे जास्त दिवस चालणार नाही अजून चार महिने राहिले तीन महिने राहिले शेवटचे त्यांचे पण ज्या पद्धतीने हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे ना तो सर्व सरकारला पोलीस प्रशासन काय काय ऐकणार कसं चालेल त्यांचं त्यांना वरतून फोन आले तर त्यांच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये हे लोक लुडबुड करतात ना कामामध्ये लुडबुड केल्याप्रकारणी त्या पद्धतीने असं काम चालतं ना म्हणून या सर्व गोष्टींचा हे लोक फायदा घेतात त्यांच्या मर्जीप्रमाणे काम करतात त्यांच्या मर्जीतल्या माणसांना काम देतात त्याच्यामुळे ही अशी ठाण्याची अवस्था आहे कोंडी दूर झाली नाही तर तुमचं पाऊल का असणार आहे राष्ट्रवादी युवक आज या ठिकाणी भविष्यात कशा प्रकारचं पाऊल असणार ज्या पद्धतीने या सर्व गोष्टी चालू आहेत आता आम्ही तुमच्या समोर नाही बोलू शकत आम्ही ज्या आम्ही जे आम्ही करणार आहोत ह्याच्या पुढे हे आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत त्या झाल्यानंतर तुम्हाला कळतील कुठल्या प्रकारचं हे आंदोलन असेल पालकवर्ग कशामध्ये तुमच्या बाजूने ठाण्याचं कशा बाजूने सर्वच बाजूने ज्याला दहा वाजता नोकरीला पोचायचं आहे त्याला आज पाच वाजता उठावं लागतं हे कसं झाले हे कोण खपून घेणार आहे काय करून ठेवलंय ठाण्याचं शहराला हे स्मार्ट सिटीचा दर्जा दिलेला आहे पण हे ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर ट्रॅफिक जॅम सिटी ओळख होत ज्या पद्धतीने प्रशासन प्रशासनाचे ताडंब आहे इकडे कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाहीये आज तुम्ही बघत असाल पातलीपाडा ब्रिज वर वारंवार अपघात होत आहेत कंटेनर पलटी होतो कंटेनर तिथे बारा बारा तास पलटी झाल्यानंतर बारा बारा तास ठाणेकर नागरिकांना ट्रॅफिक जॅम मध्ये अडकावं लागतं आज अम्ब्युलन्स असतील आज शाळकरी मुलांच्या बसेस असतील आज नोकरी कामगारवर जाणारा माणूस असेल आज हे ट्रॅफिकमुळे त्रस्त आहे पहिले पूर्वी मुंबईवरनं येताना आपल्याला फक्त मुलुंडला जाम लागायचा आज माजीवाड्यापासून घोडबंदरला जाताना आपल्याला एक ते दीड तासाचा कालावधी नॉर्मली जरी जर आज नॉर्मल दिवस जरी असेल तरी लागतो आज कुठल्याही प्रकारचं नियोजन हे ट्रॅफिक पोलिसांकडनं होत नाही आहे तुम्ही एखादी नो पार्किंगमध्ये गाडी लावा ती गाडी उचलायला पहिले ट्रॅफिक पोलिसवाले येतील तुमचं चलन मारायला तुमचे फोटो काढायला पहिले पोलीस येतील तिकडे परंतु आज जे ठाणेकर नागरिक जे टॅक्स पेयर्स आहेत ज्यांच्यामुळे हा राज्य चालतो ते जी लोकं आहे ते त्रस त्रास लिहिलेत त्यांचं निवारण कोण करणार त्याचं उत्तर मागण्यासाठी आज आम्ही ठाणे ट्रॅफिक डी सी कार्यालयात आलेलो आहे आज तुम्ही बघत असाल माजीवाड्यापासून जे मेट्रोचं काम चाललेलं आहे मेट्रोच्या कामामुळे ग्लॅडी अलवारीस रोड असेल आमचा भाग जो टिकुजिनीवाडीचा भाग आहे टोटल ट्रॅफिक हे तिकडनं डायवर्ट केला जातो आज हिरानंदानी मेडोज असेल हिरानंदानी मेडोजपासून परत पूर्वीचा जो काळ होता त्यात हिरानंदानी मेडोजचा परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा वसंत विहारचा जो परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा आज तुम्ही बघितलं तर आज तुम्ही बघितलं तर त्या परिसरात देखील लोकांना अर्धा अर्धा तास ट्रॅफिक जॅम मध्ये थांबावं लागतं याची जबाबदारी कोणाची आज वेडेवाकडे जे डिवायडर टाकलेले आहेत कोणाच्या सांगण्यावरनं चाललेत का आता ठाण्याचं ट्रॅफिक हे बाबा लोक चालवणार आहेत का याचं उत्तर आम्हाला पाहिजे